प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मेहबूब शेख, मेहबूब शेख या नावाच्या व्यक्तीची, शरद पवारांच्या राजकीय गुलामाची एरवी BHIMPANTHER या आपल्या सर्वांच्या हक्काच्या क्रांतिवाहिनीवर दखल घ्यावी इतका तो मोठा लागून गेला नाही. मुळात या मेहबूब शेखची ओळख आहे तरी काय? फक्त आणि फक्त शरद पवार साहेबांचा एक राजकीय गुलाम एवढीच या माणसाची ओळख आहे. मेहबूब शेखचे राजकीय कर्तृत्व काय? शरद पवार साहेबांची बॅग उचलण्यात धन्यता मानणे आणि राष्ट्रवादीच्या सतरंजा उचलणे हेच मेहबूब शेख यांचे राजकीय कर्तृत्व. ह्या पलीकडे हा माणूस दिसतो कुठं? हा माणूस दखल घेण्यायोग्य नसला तरी काल परवा ज्या पद्धतीने हा माणूस भारतीय जनता पक्षाच्या बोलबच्चन असणाऱ्या चित्राबाई वाघ यांच्या विरोधात भिडला, त्यावेळी प्रखर न्यायवादी असणाऱ्या आंबेडकरी खऱ्याखुऱ्या वाघांनी या मेहबूब शेख यांची पाठराखण केली. नफरतखोर शक्तीच्या विरोधात, धर्मांध जातीवादी शक्तींच्या विरोधातील लढ्यात आमच्या आंबेडकरी समूहानं या माणसाची पाठराखण केली, प्रसंगी त्याची ढाल बनली. मेहबूब शेख यांचा राजकीय वकूब आहे तरी काय? त्यांची राजकीय उंची आहे तरी किती? असं असतानाही हा माणूस घेणे न देणे विनाकारण आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संतापजनक वक्तव्य करतो, तेव्हा मात्र मेहबूब शेखची खरडपट्टी काढल्याशिवाय मेहबूब शेखला सुट्टी देता येणार नाही, असा जबरदस्त घणाघात आंबेडकरी साहित्यिक BHIMPANTHER माननीय राजेश गवळी यांनी केला. वंचित बहुजन आघाडीने सुद्धा सोशल मीडियावर एक पोस्ट टाकून मेहबूब शेख यांची जोरदार धुलाई केली आहे. व्हायरल झालेल्या पोस्टमध्ये मेहबूब शेख यांचा समाचार घेताना म्हटलं आहे की, मेहबूबजी, तुमची स्ट्रॅटेजी चांगली आहे, पण महाराष्ट्राची दिशाभूल करण्यासाठी तुमचे आणि तुमच्या पक्षाचे डावपेच दरवेळी यशस्वी होणार नाहीत. आंबेडकरांचा बोलविता धनी कोण हे महाराष्ट्राला माहीत आहे असं तुम्ही म्हणालात. आपण हे एकदम खरं बोललात. संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावरच चालतात आणि त्यांनी दिलेल्या मार्गावरच निर्भयपणे आणि स्वाभिमानाने त्यांचे वंचित बहुजनांचे राजकारण चालू आहे. त्यामुळे बाळासाहेबांचा कोण बोलविता धनी असेल तर तो केवळ आणि केवळ फुले शाहू आंबेडकर हे महामानव आहेत. पण तुम्ही कधीतरी महाराष्ट्राला हेही सांगा की 2014मध्ये शरद पवारांनी भाजपाला बिनशर्त पाठिंबा दिला होता, त्यावेळी त्यांचा बोलविता धनी कोण होता?
हेही सांगा, कोणाच्या इशाऱ्यावरून विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या 8 ते 12 आमदारांनी महायुतीला क्रॉस वोटिंग केलं? त्यांचा धनी कोण होता? त्या गद्दारांचा धनी कोण होता? आणि हेही एकदा सांगूनच टाका की जेव्हा महायुतीच्या राज्यसभेच्या 2 मराठा उमेदवारांविरुद्ध महाविकास आघाडीने उमेदवार दिले नाहीत, ते कोणाच्या सांगण्यावरून? महाविकास आघाडीने 2024 लोकसभेसाठी एक सुद्धा मुस्लिम उमेदवार दिला नाही, या निर्णयामागचा बोलविता धनी कोण आहे? महाविकास आघाडीने 2024 विधान परिषदेसाठी एक सुद्धा मुसलमान उमेदवार दिला नाही, या निर्णयामागचा बोलविता धनी कोण आहे? कोणाच्या इशाऱ्यावरून महाविकास आघाडी आणि विशेषतः शरद पवार साहेबांनी मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर अजूनही भूमिका घेतली नाही, हेही एकदा महाराष्ट्राला कळू दे. आम्हाला तुमचे खरे दुखणे समजते. बाळासाहेबांचे निडर आणि स्वाभिमानी राजकारण हेच तुमचे खरे दुखणे आहे. फुले शाहू आंबेडकरवादाचे तुमचे नकली दुकान खऱ्या फुले शाहू आंबेडकरवाद्यांनी बंद केले तर कसे होईल, ही तुमची भीती आहे. आरक्षण बचाव यात्रेनंतर तर हे दुखणे अजून वाढले असणार, हरकत नाही. तुमच्या दुखण्याचा इलाज आहे आमच्याजवळ. आयोडेक्स, मूव, बर्नॉल और झेंडू बाम मलिए, दर्द दर्द से आराम मिलेगा. दुखण्यातून आराम मिळेल तेव्हा वरील सर्व घटनांमध्ये तुमचा बोलविता धनी कोण आहे हे महाराष्ट्राला नक्की सांगा. आणि हो, आयोडेक्स, मूव, बर्नॉल आणि झेंडू बाम जवळ ठेवा. अभी तो पिक्चर पूरी बाकी है, आगे और दर्द होगा, असा स्पष्ट इशारा देत मेहबूब शेख यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली आहे. वंचितच्या ह्या पोस्टनंतर सर्वसामान्य जनतेनं सुद्धा मेहबूब शेख यांच्याबद्दल संताप व्यक्त करताना अक्षरशः फोडून काढला आहे. आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांबद्दल मेहबूब शेख यांनी ओकलेल्या घाणीबद्दल कार्यकर्त्यांनी मेहबूब शेख यांना विचारले आहे की शरद पवार आणि दाऊदचे संबंध होते की नाही? जे जे हॉस्पिटलमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणात पवारांनी दाऊदला मदत केली होती की नाही? मराठवाडा विद्यापीठ नामांतर वेळेला मराठवाड्यात दलितांची घरं जळताना सत्तेत असणाऱ्या शरद पवारांची भूमिका काय होती? रमाईनगर घाटकोपर पुतळा विटंबना कोणी केली, कशी केली? मनोहर कदमचे काय झाले? मराठा आरक्षणावर शरद पवारांची भूमिका काय? मुस्लिम अत्याचार, मुस्लिम समूह सत्तेत दुर्लक्षित राहिला, त्यात पवारांची भूमिका काय? शरद पवार यांनी फुले शाहू आंबेडकर यांचे नाव घेऊन बहुजन समाजाला फसवले आहे. केवळ बेरजेचे राजकारण करून सत्ता कशी मिळविता येईल ह्याच प्रयत्नात ते कायम राहिले आणि त्यासाठी नवीन संस्थानिक निर्माण केले. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता एवढंच काही ते लक्षात एवढंच काय ते लक्ष, ध्येय या स्थानिकांचे राहिले आहे. अशा जोरदार प्रतिक्रिया बहुजन समाजातून उमटताना दिसत आहे.
क्रांती मित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.